कल्पतरू प्रकल्पात स्थानिक शेतकऱ्यांवर अन्याय, माजी आमदार सुरेश लाड आक्रमक, कर्जत पोलीस ठाण्यात झोपून आंदोलन. भाजपचे नेते माजी आमदार सुरेश लाड यांनी कर्जत पोलीस स्टेशनच्या पायरीवर झोपून आंदोलन सुरू केले आहे. हे आंदोलन सीमाबंदीच्या कामावर आक्षेप घेत शेतकऱ्यांच्या न्यायासाठी करण्यात आले. कोणतेही सर्वेक्षण न करता शेतकऱ्यांना दमदाटी करून सीमाबंदीचे काम सुरू आहे. शेतकऱ्यांना भेटून त्यांच्यावर दबाव टाकला जात असल्याचा आरोप सुरेश लाड यांनी केला आहे. माजी आमदार सुरेश लाड यांनी कर्जत पोलीस स्टेशनचे निरीक्षक सुरेंद्र गरड यांच्या मनमानी कारभारावर टीका केली आहे. त्यांनी विविध प्रकरणांमध्ये अधिकारांचा गैरवापर केल्याचा आरोप लाड यांनी केला. पळसदरी येथील कल्पतरू प्रकल्पात अपंग शेतकऱ्यांवर अन्याय होत असल्याचा आरोपही सुरेश लाड यांनी केला आहे. कल्पतरू कंपनीने ज्या जमिनी ताब्यात घेतल्या त्याची सीमाबंदी करताना मोजणी करावी, तसेच शेतकऱ्यांना वेळ द्यावा आणि अतिक्रमण थांबवावे. वर्णे येथील पांडुरंग शिर्के या शेतकऱ्यावर अन्याय होत असल्याचा मुद्दा लाड यांनी उपस्थित केला.
वर्णे गावचे शेतकरी पांडुरंग शिर्के यांची भातशेती जमीन आहे. त्याच्या कडेला शेजारी एक गृहनिर्माण प्रकल्प कंपनीचा आलेला आहे आणि त्यांनी जमीन विकलेली नसताना त्याच्या जागेमध्ये कंपनी अतिक्रमण करू पाहते. आम्ही सातत्यानं विनंती करून सांगतोय, पोलीस स्टेशनलाही विनंती करून सांगितली, परंतु कंपनी आणि पोलीस स्टेशन काही शेतकऱ्याला दाद देत नाही. बळजबरीनं त्याच्या जागेवरती कब्जा मिळवण्याचं काम सुरू आहे. मी एवढीच पोलीस स्टेशनला 3 दिवसापासून विनंती करतोय की कंपनीनं जमीन मोजणी करून घ्यावी. त्यांनी 10-12 वर्षापूर्वी जमीन मोजणी करून घेतली असेल, त्यावेळेस संबंधित शेतकरी तिथे नव्हते. आता तुम्ही जर का मोजणी करून घेत नसाल, तुम्हाला गरज आहे, पण शेतकऱ्याची जमीन जाऊ नये, जी विकलेली नाही, जिच्यावरती कंपनी हक्क प्रस्थापित करू पाहते, ती जमीन वाचवण्याचा शेतकऱ्याचा अधिकार आहे आणि त्याच्यावर अन्याय होतोय. कंपनीचे जे कोणी हस्तक आहेत त्या ठिकाणी बळजबरीनं त्याच्या जमिनीचा ताबा घेऊ पाहत आहेत. पोलिसांनाही सांगितलं होतं, परवा दिवशी सांगितलं होतं, म्हटलं पाहिजे तर आम्ही मोजणी करून घेऊ, म्हणजे शेतकरी मोजणी करून घेईल. काल कार्यालय शिवजयंतीच्यामुळे बंद होतं, आज सुरू आहे, आम्ही पैसे भरतो आणि त्याची तो शेतकरी मोजणी करून घेईल. मोजणी करून झाल्यानंतर किंवा तुम्ही मोजणी करून घ्या, पण TLRकडनं मोजणी झाली पाहिजे. परंतु ते न होता बळजबरीनं त्याच्या जागेवरती ताबा मिळवण्याचा जो काही प्रयत्न सुरू आहे, पोलीस स्टेशन आणि PI हे त्या बाबतीमध्ये जाणीवपूर्वक दुर्लक्ष करतात.
त्यासाठी मी गेली वर्षभर पत्रव्यवहार करत आहे. तहसील कचेरी, पोलीस निरीक्षक, उपविभागीय पोलीस अधिकारी आणि पोलीस निरीक्षक यांना सर्वांना मी पत्रव्यवहार करीत आहे. मला वारंवार धमकवले जात आहे. माझी शेतजमीन आहे, वडील शेतजमीन आहे, मी ती दरवर्षी खचत आहे. परंतु कल्पतरूचे जे काही गुंड आहेत ते मला वारंवार धमकी देऊन त्रास देत आहेत. आता 2 दिवसापूर्वी एक गुंड गणेश बडेकर म्हणून एक गुंड इथे आला, माझ्या शेतामध्ये आला, जबरदस्तीने तिथे डबल टाकला, JCB आणि डंपरने तिथली संपूर्ण शेत उद्ध्वस्त केला आणि मी त्याच्यानंतर कंप्लेंट द्यायला आलो इथे, परंतु त्याची पण अजून त्याला बोलवले किंवा नाही पोलीस स्टेशननी मला माहिती नाही. तर त्यानंतर आज पुन्हा मंगेश धामुनसे नावाचा गुंड तिथे काही गुंड घेऊन आला आणि पुन्हा एकदा माझं शेत उचलून टाकलं. आणि अशाच प्रकारचा जर शेतकऱ्यांवर अन्याय होत असेल तर शेतकऱ्यांनी दाद मागायची कुठे? पोलीस स्टेशनला आम्ही कंप्लेंट करतोय, पोलीस स्टेशनला आम्ही पत्रव्यवहार करतोय, आम्हाला वारंवार धमकवले जातंय. मग आम्ही शेतकऱ्यांनी दाद मागायची कुठे? तहसीलला तसे आम्ही पत्र दिलेले, स्वतः माझे आमदार साहेबांचं पत्र तहसीलला गेलेलं आहे, पोलीस अधीक्षकांना गेलेलं आहे, उपविभागीय अधिकाऱ्यांना गेले, पोलीस निरीक्षकांना गेलेले आहे, परंतु कुठल्याही प्रकारची दखल प्रशासन घेत नाही. तर शेतकऱ्यांनी काय करायचं, कुणाकडे दाद मागायची, हा प्रश्न मोठा झालेला आहे. जे कल्पतरू कंपनीने जे गुंड पाळलेले आहेत ते कुठले गुंड आहेत त्याचे शोध घेऊन त्यांच्यावर योग्य ती कारवाई करावी आणि माझ्या व माझ्या कुटुंबांना या गुंडापासून जीविताला धोका आहे.
शेतकऱ्यांच्या हक्कासाठी लढा सुरू ठेवण्याचा निर्धार त्यांनी या आंदोलनाच्या माध्यमातून व्यक्त केला आहे. Bureau report, Sanwad Marathi live, Karjat.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.